11 वर्षापूर्वी आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांनी स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं. या पावसामध्ये स्मार्ट सिटीचा अनुभव आपण सगळे घेत आहोत. भारतातील जवळजवळ सगळी शहरं स्मार्ट झालेली आहेत, पाण्याने तुंबलेली आहेत. आपल्या सर्वांना इटलीमधील वेनिस शहराचा अनुभव येतोय. एका घरातून दुसऱ्या घरात जाण्यासाठी पाण्यातून जावं लागतं, बोटीतून जावं लागतं. आमच्या बसेस पाण्यावर तरंगत चालल्या आहेत, आमच्या ऑटोज पाण्यावर तरंगत चाललेले आहेत, आमच्या कार्स पाण्यावर तरंगत चालले. मी आता प्रवास करून आलोय, पाण्यामध्ये भिजत वगैरे आलोय, तर लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहतो आहे. नरेंद्र मोदीजी, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब असं चौबल इंजिनचं सरकार आहे. त्यांनी या महाराष्ट्राची जी स्मार्ट सिटीज केल्या आहेत त्याबद्दल सर्व लोक खुश आहेत आणि मला वाटतं धन्यवाद देतात. रस्त्या रस्त्यामध्ये त्यांच्याविषयी अनेक लोकांच्या तोंडातून आभार, धन्यवाद हे शब्द ऐकायला आले होते. मी सांगू शकणार नाहीत कसे शब्द वापरलेत, पण खूप छान आहेत आणि आम्हाला खरोखर स्मार्ट सिटीचा अनुभव मिळालेला आहे. Thank you.